नमस्कार मंडळी, आज आपण केक बनवूया. अगदी बेकरीमध्ये जसा मिळतो तसा मौसूद हलका फुलका असा केक आपल्याला बनवायचा आहे. गॅसवरती कुकरमध्ये बनवू शकता, कढईत बनवू शकता किंवा एखाद्या पातेल्यामध्ये बनवू शकता. झटपट होतो, अगदी मौसूद होतो. भांड्याचा पसारा न करता अगदी अचूक प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. या प्रमाणात जर तुम्ही बनवला तर तुम्ही बनवलेला केकही अगदी मौसूद होईल. चला तर मग साहित्य काय काय घेतले ते पाहूया. baking पावडर घेतलेली आहे, बेकिंग सोडा घेतलेला आहे, तूप लागणार आहे, साखर, वेलची, तुमच्याकडं इसेन्स असेल तर तुम्ही ते वापरू शकता आणि मिल्क पावडर, मैदा, थोडंसं आपल्याला दूध लागणार आहे. भांड्याचा पसारा न करता बनवायचा म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व एकत्रित मी मिक्सरला ते फिरवून घेणार आहे. केकसाठी लागणारं अचूक प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्व प्रमाण घेत असताना ते तुम्हाला एकाच वाटीच्या प्रमाणात ते घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही घेतलेलं प्रमाण अगदी अचूक असेल. एक वाटी मैद्याचा जर केक बनवायचा असेल तर अर्धी वाटी साखर घ्यायची, पाव वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. केकसाठी लागणारं बॅटर बनवायच्या अगोदर आपल्याला गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. कुकर सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे आणि ज्या भांड्यामध्ये केक बनवायचा आहे त्या भांड्याला तुम्ही बटर पेपर असेल तर तो लावू शकता किंवा थोडंसं तूप लावून मी थोडासा मैदा त्यावरती भुरभुरलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि वेलची हे सर्व मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालणार आहे. प्रमाण एकाच वाटीच्या मापाने मी मापून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण म्हटलं तर 50 ग्रॅम आपल्याला तुपाची गरज आहे. मोठे 3 चमचे यामध्ये तूप घातलेलं आहे. बटर असेल तर मोठे 3 ते 4 चमचे बटर घालू शकता किंवा तुम्ही तेलही वापरू शकता, परंतु तुपातला बनवलेला केक थोडासा छान लागतो म्हणून तूप वापरायचं. तूप किंवा लोणी घेत असताना किंवा बटर तुम्ही वापरणार असाल तर ते नॉर्मल टेम्परेचरवरती असावं. इथे मी तूप घातलेलं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना किंचितसं मीठ म्हणून किंचित त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जर फिरवून घेणार नसाल तर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये हे सर्व एकत्रित छान असं मिश्रण फेटून घेऊ शकता, परंतु थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्येच मी हे फिरवून घेणार आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर आपल्याला घालायची आहे. 1 वाटी मैदा आहे, त्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर 2 ते 3 वेळा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. केकसाठी लागणारं मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत असताना थोडंसं दूध घातलेलं आहे. नंतर तुम्ही कन्सिस्टन्सी पाहून त्यामध्ये दूध ॲड करू शकता. थोडंसं दूध घातलं, हे एकत्र छान असं फिरवून घेतलं. आपल्याला आणखी त्यामध्ये दूध घालायची गरज आहे कारण आपण त्यामध्ये मैदा ॲड करणार आहे. चाळून घेतलेला जो मैदा आहे त्यामध्ये मिक्स करून घेते आणि त्यामध्ये नंतर दूध घालणार आहे. 1 वाटी दुधाची गरज लागलेली आहे.
मैदा जो आहे तो मिक्सरच्या भांड्यात घातला आणि गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये दूध ॲड करू शकता. एक वाटी दूध घेतलेलं, त्यातील थोडं दूध शिल्लक राहिलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मैदा घातल्यानंतर जास्त वेळ फिरवायचं नाही, अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घेतलं, सर्व एकत्र झालेलं आहे आणि तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपल्याला केकसाठी असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त सैलसर नाही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला केकसाठी जसं बॅटर बनवणार आहे अशी कन्सिस्टन्सी. तुम्हाला घट्टसर वाटलं तर त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करा. बॅटर जास्त सैलसर झालं तर थोडासा मैदा त्यामध्ये ॲड करायचा. केकसाठी लागणारं बॅटर तयार आहे, त्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. माझ्याकडे बटर पेपर नव्हता त्यामुळे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. वरून थोडासा मैदा भुरभुरल्यानंतर त्यामध्ये आता बॅटर ओतून घेते, म्हणजे केक भांड्याला चिटकत नाही, सहजरित्या आपल्याला भांड्यातून केक साईडला काढता येतो. एक मी डबा घेतलेला आहे, तो आपल्याला जास्त भरायचा नाही, अर्ध्यापर्यंत मिश्रण येईल एवढा डबा भरायचा आहे, कारण केक फुलतो आणि फुलल्यानंतर तो डबा पूर्णपणे भरेल, म्हणून जास्त मिश्रण त्यामध्ये घातलेलं नाही. डब्यामध्ये मिश्रण ओतून घेतलं, थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे मिश्रणामध्ये बबल्स राहत नाही आणि एकसारखा केक आपला फुलतो. अशा पद्धतीने टॅप करून घेतलं. गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला, मीडियम फ्लेमवरती कुकर गरम झालेला आहे. आता लो फ्लेम करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. कुकरमध्ये एक जाळी ठेवलेली आहे, तुम्ही पातेल्यात किंवा कढईत करू शकता किंवा जाडबुडाची कढई पातेल असेल तरी चालेल. त्यामध्ये मी हा जो डब्बा आहे तो घातलेला आहे. कुकरचं जे झाकण आहे त्याची शिट्टी काढायची आहे आणि रिंगही काढायची आहे. झाकण लावून 30 ते 35 मिनटं केक बेक होण्यासाठी ठेवलेला आहे. लो फ्लेमवरती हा आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपण पाहूया, चाकूला काहीही मिश्रण चिकटलं नाही, म्हणजे केक आपला छान असा बेक झालेला आहे. कुकरमधील केक साईडला काढला, थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि डब्यातील केक साईडला काढून घ्यायचा आहे. केक बनवत असताना baking पावडर, सोडा किंवा तुम्ही तूप घेतलेलं आहे त्याचं प्रमाण कमी अधिक जर झालं तर केक मध्यभागी तळाशी जातो किंवा मध्यभागीच तुम्हाला फुगलेला दिसतो. ज्यावेळी अचूक प्रमाण असतं त्यावेळी केक तुम्हाला असा अगदी परफेक्ट प्रमाणात असतो, त्यावेळी केक असा बनलेला दिसतो. डब्यातून केक साईडला काढलेला आहे आणि ते तुम्हाला व्हाईट जे दिसत असेल तो मैदा आहे, जो तळाशी थोडासा जास्त एका ठिकाणी पडला असेल तो मैदा आहे. अगदी मौसूद, तुम्हाला बेकरीमध्ये जसा केक मिळतो तसा केक झालेला आहे, मौसूद झालेला आहे.
एक वाटी मैद्याचा जर केक बनवायचा असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण देणार आहे. त्या प्रमाणात जर बनवला तर अगदी अचूक प्रमाणात केक बनतो. अगदी बनवायला सोपा असणारा, झटपट होणारा असा केक. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी हलका फुलका झालेला आहे, मौसूद झालेला आहे. कमी साहित्यात झटपट होणारा असा केक आहे. बिनाअंड्याचा केक ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी तुमच्याकडे इसेन्स असेल तर तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता, परंतु शक्यतो अंड्याचा केक बनवत असताना इसेन्सची गरज वाटते आणि तुम्ही ज्यावेळी बिना अंड्याचा केक बनवत असता त्यावेळी वेलची पूड घातली तरीही छान त्याचा स्वाद आहे तो केकमध्ये उतरतो. केक थोडासा कट करून पाहिलेला आहे, अगदी मौसूद असा केक झालेला आहे. बेकरीसारखा केक झालेला तर आहेच. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलांना केक आवडतोच, मग प्रत्येक वेळेला बेकरीतून आणायची गरज नाही. कमी साहित्यात झटपट होणारा असा केक आहे. या पद्धतीने केक बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.